मित्रांनो, शेती करायची म्हटलं की सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो. मग तो शेतीची मशागत करण्यापासून ते शेतीत घेतलेलं एखादं पीक शेतीतून बाहेर काढेपर्यंत सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली शेती तर आहे, पण शेतीत जायला रस्ताच नसेल तर मग शेती करणार कशी? त्यामुळे आपल्या शेतात जायला रस्ता असणे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतीत जाण्यासाठी नवीन रस्ता करण्यासाठी कोठे आणि कसा अर्ज करावा लागतो याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, नवीन रस्ता मागणीसाठी आपल्याला महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीसनुसार तहसीलदार यांच्याकडे अर्ज करावा लागतो. आता महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस काय आहे ते पहिल्यांदा पाहूयात. तर बघा, कलम एकशे त्रेचाळीसचे सब कलम एक काय आहे, तर एखाद्या भूमापन क्रमांकात जमीन धारण करणाऱ्या व्यक्ती इतर भूमापन क्रमांकाच्या सीमांवरून रस्त्याबाबतच्या हक्काची मागणी करत असतील तर तहसीलदारास त्याची चौकशी करता येईल आणि त्याचा निर्णय करता येईल. म्हणजे काय, तर बघा, एखाद्याची एखाद्या गटात जमीन असेल आणि त्याला त्या गटात जाण्यासाठी तो दुसऱ्या एखाद्या गटाच्या सर्वे नंबरच्या बांधावरून नवीन रस्ता मागत असेल तर त्यासाठी तहसीलदार चौकशी करून निर्णय घेऊ शकतात. म्हणजे यामध्ये नवीन रस्ता देण्याचे अधिकार हे तहसीलदार यांना दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये भूमापन क्रमांकाच्या सीमांवरून म्हणजे सर्वे नंबरच्या बांधावरून रस्ता देण्याबाबत म्हणलेलं आहे. त्यामुळे रस्ता हा एखाद्याच्या गटाच्या सर्वे नंबरच्या बांधावरूनच देता येतो, नाहीतर काही जण गटातून रस्ता मागतात तर तसा गटाच्या मधून रस्ता देता येत नाही, तर तो सर्वे नंबरच्या बांधावरून देता येतो. त्यानंतर कलम एकशे त्रेचाळीसचे सब कलम दोन काय आहे, तर बघा, अशा मागण्यांचा निर्णय करताना शेतकऱ्यांना आपल्या शेतात जाण्यासाठी योग्य मार्गाची किती जरूर आहे याकडे तहसीलदार लक्ष देईल. म्हणजे काय, तर रस्ता देताना तहसीलदारांनी हा विचार करायचा आहे की त्या रस्त्याची त्या शेतकऱ्याला खरंच गरज आहे का किंवा त्याला दुसरा कोणता पर्यायी रस्ता आहे का, या सर्व गोष्टींचा तहसीलदारांनी विचार करून नवीन रस्ता देताना या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचे आहे. त्यानंतर कलम एकशे त्रेचाळीसचे सब कलम तीन, चार आणि पाच मध्ये या तहसीलदारांच्या निर्णयांविरुद्ध अपील किंवा फेरतपासणी करता येईल हे सांगितलेले आहे. यामध्ये सब कलम चार मध्ये असेही म्हटलं आहे की जर तहसीलदारांच्या आदेशाविरुद्ध दिवाणी दावा दाखल करायचा असेल तर तो एका वर्षाच्या आत दाखल करावा लागणार आहे.
त्यानंतर सब कलम पाच काय आहे, तर समजा या तहसीलदारांच्या निर्णयाविरुद्ध दिवाणी दावा दाखल केलेला असेल तर त्याचा परत फेर तपासणी अर्ज किंवा अपील करता येणार नाही. म्हणजे एका वेळी एकच प्रोसिडिंग चालते, म्हणजे एकतर अपील किंवा फेर तपासणी अर्ज चालेल किंवा दिवाणी दावा चालेल, एकाच वेळी दोन्ही प्रोसिडिंग चालणार नाही. तर आता आपल्याला कलम एकशे त्रेचाळीस काय आहे ते कळालं, पण आता हा कलम एकशे त्रेचाळीसचा अर्ज नक्की करायचा तरी कसा ते पाहूयात. तर बघा, यासाठी आपल्याला तहसीलदारांकडे अर्ज करताना त्या अर्जात पहिल्यांदा तहसीलदार यांच्या कोर्टात अर्ज असे लिहावे लागते. त्यानंतर अर्जदार म्हणजे ज्याला नवीन रस्ता हवाय त्याचं नाव, वय, धंदा, पत्ता लिहावा लागतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याच्या नावावर जमीन आहे तोच अर्ज करू शकतो, नाहीतर जमीन आहे वडिलांच्या नावावर आणि अर्ज करतोय मुलगा असं चालत नाही. ज्याच्या नावावर जमीन आहे त्यालाच अर्ज करावा लागतो. त्यानंतर जाब देणाऱ्यांची नावे व पत्ता लिहावा लागतो. पत्ता हा व्यवस्थित लिहावा लागतो, कारण आपण अर्जात जो पत्ता लिहितो त्याच पत्त्यावर जाब देणाऱ्यांना अर्जाची नोटीस काढली जाते. त्यामुळे जाब देणाऱ्यांचा पत्ता व्यवस्थित बरोबर द्यायचा असतो. आता जाब देणार म्हणजे नक्की कोण, तर जे दुसरे शेतकरी आहेत ज्यांच्या बांधावरून आपण रस्ता मागत आहे ते सर्व शेतकरी किंवा जमीन मालक यांना अर्जात जाब देणार म्हणून समाविष्ट करावे लागतं. त्यानंतर त्याखाली आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस नुसार अर्ज केला आहे ते लिहावं लागतं, कारण ते जर नाही लिहिलं तर आपण अर्ज कोणत्या कलमाखाली केला आहे हे कळणार नाही. त्यामुळे तिथं कोणत्या कलमाखाली अर्ज केला आहे ते लिहिणं गरजेचं असतं. त्यानंतर आपल्याला आपल्या गटाची माहिती आणि आपल्या गटाच्या चतुर्सीमा लिहाव्या लागतात. आता चतुर्सीमा म्हणजे काय, तर आपल्या गटाच्या पूर्वेला, पश्चिमेला, दक्षिणेला, उत्तरेला काय आहे याची माहिती, म्हणजे यालाच आपण चतुर्सीमा म्हणतो. त्यानंतर आपल्याला रस्त्याची किती गरज आहे ते लिहावं लागतं. तसेच आपल्याला दुसरा पर्यायी रस्ता आहे का नाही ते पण लिहावं लागतं. यामध्ये मग तुम्ही सर्व ही जी माहिती आहे ती नकाशा काढून सुद्धा दाखवू शकता, त्यामुळे तहसीलदारांना तुमचा अर्ज समजायला सोपे जाईल. त्यानंतर आपल्याला जर रस्ता नाही मिळाला तर आपलं काय नुकसान होणार आहे ते सुद्धा लिहावं लागतं. तर अशा संपूर्ण मजकुराचा अर्ज तुम्ही दाखल केल्यानंतर तहसीलदार त्यातील जाब देणार यांना नोटीस काढतात आणि अर्जाकामी हजर राहायला सांगतात. आता समजा जाब देणार यांना नोटीस मिळाली आणि ते हजर झाले तर त्यांना त्यांचं म्हणणं द्यावं लागतं, म्हणजे रस्ता द्यायचा का नाही हे त्यांना लेखी स्वरूपात सांगावं लागतं. समजा जाब देणार यांनी म्हणणं दिलं की रस्ता द्यायला आमची काही हरकत नाही, तर मग तहसीलदार लगेच अर्जाचा निकाल करून रस्ता देऊ शकतात. पण जर जाब देणार यांनी रस्त्याला हरकत घेतली तर मग तहसीलदार तो अर्ज पुढे चालवतात आणि स्थळ पाहणी करून पंचनामा करून जबाब नोंदवतात. यामध्ये स्थळ पाहणी स्वतः तहसीलदार किंवा नायब तहसीलदार करतात आणि मग त्या पंचनाम्याच्या आधारे तहसीलदार नवीन रस्ता देण्याची गरज आहे का किंवा पर्यायी रस्ता आहे का याची चौकशी करून लक्षपूर्वक पाहणी करून रस्ता द्यायचा का नाही ते ठरवितात.
आता याच्यामध्ये स्थळ पाहणी ही जिथून तुम्ही रस्ता मागताय तिथे प्रत्यक्ष येऊन केली जाते. तर अशा प्रकारे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीसनुसार नवीन रस्ता मागणीचा अर्ज चालतो. आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हा रस्ता मागणी अर्ज तुम्ही स्वतः करावा की वकिलांमार्फत करावा. तर बघा, कोणत्याही कायदेशीर कामासाठी कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचं ज्ञान असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः पण अर्ज करू शकता, पण वकिलांना कायद्याचं पूर्ण ज्ञान असतं. त्यामुळे अर्ज बनवताना किंवा चालवताना ज्या कायद्याच्या दृष्टीने गरजेच्या गोष्टी आहेत त्या सर्व वकील करतात. त्यामुळे अशा कोणत्याही गोष्टीत वकिलांचा सल्ला घेणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे वकिलांच्या सल्ल्यानेच तुम्ही अर्ज दाखल करून तुमच्या शेतात जाण्यासाठी नवीन रस्त्याची मागणी करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शेतात जाण्यासाठी नवीन रस्त्याची मागणी करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.